CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 21नोव्हेंबर 2024 रोजी संगमेश आदमाने हे मोरे चौक ते रांजणगाव फाटा या मार्गावर ऑटो रिक्षाने प्रवास करत होते. रांजणगाव फाट्यावर उतरल्यावर त्यांचा रेडमी कंपनीचा मोबाईल रिक्षामध्येच राहिला. रिक्षा चालक सुजित चव्हाण, वडगाव, गाडी क्रमांक MH 20 EK 5420 यांच्या लक्षात येताच त्यांनी त्वरित संगमेश आदमाने यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर सुजित चव्हाण यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मोबाईल सुपूर्त केला आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते तो मोबाईल संगमेश आदमाने यांना परत करण्यात आला. अशा प्रकारच्या घटनांमध्ये रिक्षा चालकांचा प्रामाणिकपणा दिसून येतो. यापूर्वीही उत्तम नाना लोकरे यांनी प्रामाणिकपणा दाखवून एका महिलेला तिचा हरवलेला मोबाईल परत दिला होता. काही अपवादात्मक घटकांमुळे सर्व रिक्षा चालकांचे नाव खराब होते, परंतु वाजूळ MIDC मध्ये घडलेल्या या घटनेमुळे रिक्षा चालकांचे कौतुक करावे लागेल. रिक्षा चालक प्रामाणिकपणे काम करतात आणि काही अपवादात्मकांमुळे सर्वांचे नाव खराब होऊ नये, असे ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष बालाजी आडे यांनी सिटी इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी राजेश केंदळे, वाजूळ.
या गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजे, त्या पाळल्याच पाहिजे. युनिफॉर्म घाला. कुठेही रस्त्यात जंक्शनवर कुठे अशी रिक्षा मागच्या ट्रॅफिकला अडचणीला अशी उभी करू नका. तिथे सवाऱ्याला जे काय सवाऱ्या तुमचा उंबरठा आहे, त्याच्या पहिले आतल्या इंडिकेटरला एखादी उभी करा. किंवा एखादी सवारी घ्यायची बी असेल ते अर्जंट ब्रेक मारू नका. मागून येणारा तुम्हाला धडकतो किंवा तो मागं ब्रेक मारतो, तुमच्या मागचा त्याला धडकतो. असे अपघात झालेले आहेत. आता होऊ नये याच्यासाठी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि हे जे दोघांचं अभिनंदन आहे, या दोघांनी जे अपघात करताना मदत केली, याची मदत तुम्हाला कधी कधी संधी देऊ त्यांना मदत करा. धन्यवाद.